महाविकास आघाडीला उत्कृष्ट प्रतिसाद सांगली जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे एवढं झाला खरंच तशी काय मी आज या गोष्टीला कारण आज सकाळी आमची महाविकास आघाडीची सर्व प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली आणि आजच आदरणीय पवार साहेबांचा इथं अध्यक्षतेखाली पैलवानांचा मेळावा होता हा योगायोग आहे असं काही मी त्याला गरज वळून देणार नाही पण हा योगायुग आहे सकाळी आमची सांगलीमध्ये विश्वजित कदम साहेब असतील जयंतराव पाटील साहेब असतील जिल्ह्यातले सर्व प्रमुख नेते महाविकास आघाडीचे आमचा असा संयुक्त एक मेळावा पार पडला आणि तो मेळावा करून पाटील यांनी काय परिणाम होईल तुमच्या या सगळ्या गणितामध्ये असं वाटतं देखील आयोजन महाविकास आघाडी आज एक नंबरला आहे सांगली जिल्ह्यामध्ये शेवटपर्यंत एक जर राहणार कारण मी परवाही सांगितले की विशाल पाटील हे भाजपची बी म्हणून काम करत आहेत आणि भाजपने त्यांना उभा तर मी एकटा महाविकास आघाडीच्या उमेदवार समोर ज्या उमेदवारला पुरणार नाही म्हणून भाजपनं दोन पैलवान माझ्यासमोर उभा केलेत पण त्या दोघांना सुद्धा पुरून उरून मी निवडणूक जिंकणार आहे समोर संजय पाटील का विशाल पाटील आज सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत कदम साहेबांच्या सकाळी पासून उद्या सकाळी कडेगाव पोलीस मध्ये स्वतः विश्वजित कदम साहेब असतील अरुणांना लाड असतील विधान परिषदेचे आमदार आमदार त्यांच्या दोघांच्या उद्या सकाळी आठ वाजता पोलीस तालुक्यातून प्रचाराची सुरुवात सुरुवात झालेलीच आहे त्यांच्या समेतची सुरुवात सकाळी आठ वाजता करतोय त्यामुळे काँग्रेसचा संपूर्ण पूर्ण आपल्या महाविकास आघाडी बरोबर आहे संजय बंडखोरी केल्यानंतर झालेली नाही विशाल पाटलांवर कारवाई करणं एवढी अंतर्गत विषय आणि कारवाई तरी पक्ष विरोधी जीव भूमिका घेत कोणत्याही पक्षात असतात ते शेवटी कारवाईस पात्र असतात आता मोदी तुमच्या सगळ्या उमेदवारांसाठी काय वाटत एका शेतकऱ्याला मुलाला हरवण्यासाठी जर मोदी सांगलीमध्ये येत असतील मोदी साहेब खर खर हा आमचा महाविकास आघाडीचा माझा विजय समजा तुमच्या समोर आव्हान कोणाच आहे विशाल पाटलाचं हे की संजय काका आहे मला आज हे दोघही आव्हान वाटत नाही माझी निवडणूक एकतर्फी आहे कारण गेली जर दहा वर्ष विद्यमान खासदारांच्या विशाल पाटलांचं जे कारकीर्द बघितली शेतकऱ्यांना जो त्रास झाला त्या दोघांमुळे तर खरखर ही जनता पूर्ण माझ्या व महाविकास आघाडीच्या पाठी मागा मला आव्हान दोघांच्या कोणाचं वाटत नाही तुमच्या प्रचाराला उद्धव ठाकरे कोण आहे उद्धव ठाकरे साहेब आहेत आदित्य ठाकरे साहेब आहेत आदरणीय पवार साहेबांचे सगळेचं नियोजन चाललंय आदरणीय राहुल गांधी साहेबांच्या रॅलीचं नियोजन चाललेलं आहे असे अनेक नेते येणारे सात ते आठ दिवस सांगली शहरात काँग्रेसचे सांग मोठे मोठे नेते कोण आहे ना। नाना पटोले येणार जयंतराव पटलांवर जयंत पटल आरोप करण्यात आलेला आहे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा समोरची जागा काँग्रेस पक्ष मागत होती त्यामुळे यात राष्ट्रवादीचा कुठलाही प्रकारचा संबंध आहे असं मला वाटतं तो नाही मी शिवसेनेचा उमेदवार आहे त्यामुळे माझ्या हातात महाविकास आघाडीचं तिकीट आहे त्यामुळे मी आज महाविकास आघाडी म्हणून सर्वांच्या समोर विरोध होतो पाहिजे शुक्रचार कोण अशी चर्चा होते सांगलीमध्ये सगळे जयंत पाटलांनीच घडून आलेले तुम्हाला तिकडे शिवसेनेत पाठवलं आणि जागा खर तर त्यांच्या मुलाकरता हवी होती ते झालं नाही म्हणून तुम्हाला सेनेत पाठवून काँग्रेसची जागा काढून घेतली काँग्रेसने एकटं पडलं असं एक आरोप होतोय गेली दोन वर्ष झालं मतदारसंघात प्रत्येक गावामध्ये मी जातो प्रत्येक वेळी जिथे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जातो त्यावेळेस कोण म्हणतो नाही की याच्या पाठीमाग कोण तर आहे मी बैल गोवळी संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा एवढ्या मोठ्या घेतल्या आर्मी साठी रक्तदान मोहीम राबवली कुस्ती क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल त्यावेळेस कोण म्हणलं नाही की याच्या पाठीमाग कोण तर आहे आजच या उगज वावड्या उठलेल्या आहेत की कोणतर पाठीमाग आहे मी जे कष्ट केली गेली ते वर्ष वर्ष झालं त्या फळ म्हणून महाविकास आघाडीनं माझा विचार करून मलाही उमेदवारी दाखल करण्यात आला महाविकास आघाडीचे जाणीवपूर्वक केला जाते शिंदे साहेबांचं मग मध्ये ऐकलं पण हे सर्व जाणीवपूर्वक आता गुन्हा दाखल झालेला येणाऱ्या काळामध्ये अजून होतील लोन जे आम्ही फुकर करत नाही आम्ही जनतेजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करतो विचार मांडण्याचा प्रयत्न